इतका गारठा आहे की नाही, आणि जरा सारखं जरा <clears throat> हवा पण आता हे आहे, त्यामुळं केसरी साडी आहे मस्त. तर म्हटलं मॅचिंग स्टोल, स्टोल म्हणजे ओढणी घेतली आहे. बघा कसं वाटतंय, छान वाटतंय ना. दुर्गादेवी देवीला भेटून येऊया. संध्याकाळी परत पाऊस पडतोय. कुठे गेली ही, अजून आली नाही. ए बोलवलास काय आजीला? ए बोलवलीस काय का आजीला?
सगळेजण म्हणाल त्या देवाच्या हातात बघा का कसलं बाहेर.
कुंकूच ना तो करंडा ग, करंडा. होय होय, देवीच्या हातात ठेवला होता. होय होय होय, छान आहे ना, मस्त दिसत होता. होय की नाही? देवी कसली भारी दिसायला लागली नाही, मस्त. कुठे गेले?
पण देवी चांगली आहे, डेकोरेशन पण चांगलं.
होय, जाऊन येते, जाऊन येते. आली, उतरा उतरा उतरा, पटपट उड्या मारा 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 मारा. आली आली, ओरडती आता आजी, ओरडती आम्हाला कसं माहिती आता, ओरडती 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 आजी ओरडती. काय मी वर, मग माझा हात कोण धरणार? एवढे हात आले, अरे बापरे, ओढून घ्या आता मला वर. हो अगं अगं बाई, छान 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 छान, मस्त.
डोळे बंद कर.
वा वा, जसं काय आपण तिच्यासाठीच त्या दिवशी साडी घेतल्यासारखं झालं नाही हो.
हम्म.
हं, सहज आपण गेलो, आपल्याला आवडली देवी, आपल्याला आवडती तसं घेतेच ती साडी.
होय.
काय सुंदर दिसायला लागली हो, मस्त, फारच सुंदर दिसते.
होय. तुझं रूपच वेगळं आहे यावर्षी.
रोजच्या दिवसाला ती खुलतेच खुलते. भाव पाहिजे, भाव तिथं देव. मस्त आले की
भावानं करतोय मी.
तुमचं,
कोण नाही केलं तर मी पळतोयच पळतो.
तुम्ही पळताय म्हणजे तुम्हाला ती आवडच आहे, देवी करूनच घेते.
होय. पळ म्हणते, पळ तू नुसतं की पळ.
तेवढं सोपं आहे काय सगळं?
आहे का म्हणून म्हणलं पळायचं तेवढं पळवते, काय करत नाही, मला काटा मोडू देत नाही.
देवीनं करून घेणं पण काय सोपं नाही आहे.
चल मी तुझ्या पाठीमागं, तू तू पुढे.
करा करा, सगळ्यांनी करा.
होय.
होय की नाही?
काढू.
काय काढायचं की एक नमस्कार काढतीस? चला घ्या, बंद करा पहिला. देवी अंबाबाई, जगदंबा माऊली, दुर्गा माता की, दुर्गा माता की.
जय जय.
सगळ्यांनी काय मागून घ्यायचं देवीला? आम्हाला तुझ्यासारखी ताकद दे, शक्तिवान कर, होय की नाही? असं मागून घ्यायचं. आयुष्यात सुखी ठेव, आनंदी ठेव, होय की नाही? असं मागायचं की नाही देवीकडे?
मागायलाच पाहिजे. मला तर चांगलं ठेव बाई, माझा परिवार चांगला ठेव सगळं.
बस आमचा परिवार चांगला ठेव. आणि हे विश्वची माझे घर, एवढा मोठा परिवार झालेला आहे आपला. होय, एवढा मोठा आहे. लावा तिकडं.
करंडा ही सगळ्या देवींना गेलाय हा, मस्त दिसायला. देवीचं कुंकू. जगदंबा माऊली, हे ईश्वरा, सर्वांना चांगली बुद्धी दे, आरोग्य दे, सर्वांना सुखात आनंदात ऐश्वर्यात ठेव, सर्वांचं भलं कर, कल्याण कर, रक्षण कर आणि तुझे गोड नाव मुखात अखंड राहू दे.
त्या कुठं बाजूला त्या आरती नाही का?
होय की नाही?
हो.
भगवान देवी जगदंबा माऊली सुखी ठेव, समाधानी ठेव, आनंदी ठेव.
ती मध्ये उठकी. कोण कोण?
अशीच आमच्याकडनं सेवा करून घे, होय की नाही?
काय?
अशीच आमच्याकडनं सेवा करून घे.
हो, काय म्हणालात तुम्ही?
श्रद्धा अकॅडमी कुठं आहे? तिकडे आहे, त्या बाजूला आहे.
त्या बाजूला आहेत.
आता बंद कर आणि एक फोटो काढ इकडे. दुर्गा माता की, अंबा माता की जय, जगदंबा माऊली, तुळजाभवानी माता की जय. जेवून घ्या सगळ्यांनी. काय गार वार आहे रे बाबा बाहेर, फारच गार वार आहे. तुळजा भवानी माता की जय, दुर्गा देवी नमो नमः.